दहशत आहे.
काय अर्थ काढायचा नाही?
काय नेमका याचा अर्थ?
आता काय आमचं ठरलंय बरोबर आहे, आता सगळ्यांचंच ठरलंय आणि त्याच्यामध्ये टॅगलाईन मला वाटतं मिशी आहे आणि टोपी आहे. त्याच्यामुळे सामान्य माणूस जो बोलू शकत नाही तो ह्या व्हॉट्सअपच्या असणाऱ्या स्टेटसच्या माध्यमातून कुठेतरी आपली भावना व्यक्त करतोय आणि चांगल्या चांगल्या लोकांनी ते व्यक्त करायला सुरुवात केली. सामान्य माणूस करत असेल, परंतु चांगले चांगले जे सुशिक्षित लोक आहेत, एज्युकेटेड क्वालिफाईड लोक आहेत आज सातारमध्ये, कराडमध्ये, वाईमध्ये, पाचगणी, महाबळेश्वरमध्ये, हे बऱ्यापैकी लोक बोलताना एकच बोलतात, आमचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे तेवीस एप्रिलला जे काय ठरलं आहे ते तेवीस मेला उघडकीस होईल.
मिशीला झुरळाची उपमा दिली जाते सोशल मीडियावरती, त्याबाबत काय सांगाल?
आता कॉलर चांगली का मिशी चांगली ते तुम्ही ठरवा. तुम्ही स्वतः कॉलर असं जर टाईट करून चालायला लागलं तर लोक तुम्हाला चुकीच्या माध्यमातून हाक मारतील, पण मिशी जर तुम्ही पीळ लावून फिरत बसलात तर तुम्हाला नक्कीच तुमच्या परिवारातली मंडळी, मित्रमंडळी म्हणतीलच, अरे वा काय मस्त मिशी आहे, का मर्दासारखा दिसतोस. त्याच्यात आता झुरळासारखी उपमा दिली तर ज्याने उपमा दिली त्याला तरी डोक्याला अक्कल पाहिजे की झुरळ कसं आणि मिशा कसं. मर्दाची शान आहे मिशी ठेवणं, म्हणजे
पाटील साहेब.
मिशी पण ठेवणं मर्दाची शान आहे आणि दाढी ठेवणं तर त्याच्यापेक्षा जास्त शान आहे. मिशी आणि दाढी कॉम्बिनेशन हिट होईल. मी त्या डीलमध्ये नव्हतो, मला काही कल्पना नाही आहे.
भाऊसाहेब पाटील इंजिनियर आणि गोरे, शंकर गोरे.
जे डीलमध्ये होते ते त्यांनाच माहीत असेल, मी तर काय डीलमध्ये नव्हतो.
नाही, सीसीटीव्ही पण बंद होते सगळे आणि झटपट झालं सगळं. कदाचित तुमच्यापर्यंत आलं पण असेल माहिती ते.
नाही, एवढं मला कल्पना नाही आहे.
आले माहिती, योग्य वेळेस आम्ही सांगू.
मग आता ही वेळ आहे ना सांगण्याची, सांगणार कधी?
निवडणूक झाल्यावर.
उद्याच्याला पोलखोल होईल ना.
आता तवा गरम आहे तर मारून घ्या ना हातोडा तुम्ही लगेच.
नाही मुख्यमंत्री.
नाही, उद्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर हे काही मो मोजकेच मुद्दे घेणार आहोत. सातारकरांच्या शहराच्या असणारे नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहणार आहेत. ज्या नगर परिषदेच्या माध्यमातून लोकांच्या घनकचरा, लोकांच्याकडनं कर गोळा करून जास्तीत जास्त इन्फ्रास्ट्रक्चर या साताराच्या सिटीच्या असणाऱ्या लोकांमध्ये दिलं गेलं पाहिजे, ते दिलं गेलं जात नाही. ह्याच्यामुळे जे काय होणार, कारण नगर विकास मंत्री, मुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री हे दोन्ही खाती साहेबांच्या हातात असल्यामुळे त्यांच्या समोरच दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं बरं राहील. त्या ठिकाणी
मगाशी एक आपण मुद्दा उपस्थित केला की आपल्याबरोबर जे आणखीन कॉन्टेस्टंट आहेत आपल्या विरोधातले बिचुकले म्हणून, त्यांनी एक अर्ज दिला होता आणि तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिला होता, तो पोलीस स्टेशनपर्यंत आला, परंतु पुढं काही झालं नाही. म्हणजे तुम्हाला नेमकं काय वाटतंय की दहशत आहे त्या उमेदवारावरती?
मला असंच वाटतं की मी तो अर्ज वाचला, त्या अर्ज वाचल्यानंतर बिचुकलेंनी जे काही स्वतःचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं आहे आणि म्हणलं मांडल्यानंतर निवडणूक आयोगाने ॲट्रॉसिटी दाखल करण्यात यावी, एस पींना पत्र दिलेलं आहे, पूर्णपणे त्या ठिकाणी चौकशी करावी. परंतु अद्याप मी काल माहिती घेतली तर अद्याप काही कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही आहे. ह्याचा अर्थ स्पष्ट होतो की खासदारांच्या जवळची माणसं उमेदवाराला उचलून घेऊन जातात, त्याच्याकडनं जबरदस्तीनं काय काय जे काय केलं त्यांनी ते मी वाचले, पण ते तुम्हालाही माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे. परंतु अशा गोरगरिबांना धमकावून देऊन अशा प्रकारे निवडणुकीमध्ये जे प्रेशर टॅक्टिक्स केलं जातं हे योग्य नाही. ह्याच्यावरती कारवाई होणं फार गरजेचं आहे.